लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रेकॉर्डवरील गुन्हेगारांमध्ये शोधताना पेट्रोलिंग करीत असताना तालुका पोलिसांच्या पथकास सोलापूरपासून जवळच असलेल्या तांदूळवाडी येथे संशयास्पद स्थितीत वावरणाऱ्या एका आरोपीला पळून जाताना पाठलाग करून पकडले. त्याच्याकडे तेवीस किलो आठशे पन्नास ग्रॅम वजनाचा तब्बल चार लाख सत्याहत्तर हजार रुपयांचा गांजा हाती लागला. या प्रकरणी एक पकडला गेला तर दुसरा अगोदरच निसटला. ही कारवाई मंगळवारी करण्यात आली असून आकाश राजकुमार सोनकडे, वय वर्षे बावीस, राहणार हुडगी, दक्षिण solapur असे अटक केलेल्या आरोपीचे नाव असून आकाश पंडित काळे, राहणार कुंभारी हा पोलिसांचे पथक येण्यापूर्वीच निसटला. दोघांविरुद्ध एन डी पी सी अंतर्गत कायद्यान्वये गुन्हा दाखल झाला असून जप्त केलेल्या गांजासह वीस हजार रुपयांचा मोबाईल, सहा लाख पन्नास हजारांची कार असा एकूण अकरा लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल समावेश आहे. दोघांविरुद्ध solapur तालुका पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील इज्जपवार करीत आहेत.